नमस्कार, karishmas mejwaniमध्ये आज आपण डोनटची recipe पाहणार आहोत. तर हे डोनट बनवताना आपण यीस्ट, दही किंवा अंडा यांचा वापर केलेला नाही, अगदी घरातल्या सामानातूनच डोनट बनवणार आहोत. डोनट बनवण्यासाठी कोणत्याही एका वाटीचं तुम्ही इथं माप घेऊ शकता, त्याच वाटीने सगळी मापं घ्यायची आहेत. तर इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात बघायचं म्हटलं तर अर्धा किलो मैदा आहे हा. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर थोडीशी साखरेचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. त्याचसोबत 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानं काय होतं, आपले डोनट हे फ्लफी बनण्यास मदत होते आणि पिठामध्ये किंवा साखरेमध्ये जाडसर कण असतील तर ते देखील निघून जातात. आता इथे मी व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. मी इथे छोटासा बाउल घेतल्यामुळे थोडंसं मला चाळण्यात प्रॉब्लेम झालेला आहे. पहा, अशा प्रकारे हे मोठे कण निघून जातात. आता चाळून घेतल्यानंतर हे आपण बाजूला ठेवून देऊयात आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करूयात. आता ज्या वाटीनं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीनं मी इथे अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. या दुधामध्ये आपण 1 चमचा व्हिनेगर टाकून घेऊयात. व्हिनेगर नसेल तर तुम्ही 1 चमचा लिंबाचा रस टाकू शकता. 1 चमचा इसेन्स टाकून घेऊयात. व्हॅनिला इसेन्स मी घेतलेला आहे. इसेन्स नसेल तर त्याकरिता तुम्ही वेलची पूड देखील टाकू शकता. सगळे ऑप्शन मी तुम्हाला इथे सांगत आहे, नसल्यास काय करावं. त्याचसोबत इथे मी 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तूप नसेल तर त्याऐवजी तेल किंवा बटर देखील टाकू शकता. रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी छोटा बाउल घेतलेला पिठासाठी, त्यामुळे मी बाउल बदलून मोठा बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये मी हे सगळं मिश्रण टाकून घेतलेलं आहे पिठामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकत याचं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. तर मी इथं अजून अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे टोटल आपण ज्या वाटीने पीठ घेतलेलं होतं त्या वाटीने अर्धा वाटी दूध आणि अर्धा वाटी पाणी आपण इथे वापरलेलं आहे. हवं तर तुम्ही 1 वाटी दूध देखील वापरू शकता. अशा पद्धतीने हे पातळ असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं. आता हे जवळजवळ 15 ते 20 मिनिटे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. असं झाकून 15 ते 20 मिनिटांनंतर काढून घ्यायचं आणि थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आणि तेलाच्या हाताने छान 5 मिनिटे हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला सुरुवातीला असं वाटेल की हे अजून हाताला चिकटत आहे, पण तुम्ही तेलाचा हात घेतला ना तर हे अजिबात हाताला चिकटत नाही आणि छान असं मळलं जातं. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
मी मस्त असं तेलाचा हात घेऊन छान हे पीठ मळून घेतलेलं आहे. 5 मिनिटे मळून घ्यायचे आहेत. मळून झाल्यानंतर यातला गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीसाठी बनवतो त्याच सारखा आपण थोडासा मोठा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हा गोळा बनवून घेतल्यानंतर लाटून घ्यायचा आहे. लाटताना देखील थोडासा तेलाचा हात लावायचा आणि त्यानंतर लाटून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी अशा पद्धतीने लाटून घेत आहे. तुम्ही हवं तर पीठ देखील लावून इथे तुम्ही लाटून घेऊ शकता. थोडंसं जाडसरच लाटायचं आहे, जास्त पातळ नाही लाटायचं. आणि त्यानंतर कुकी कटर असेल तर त्याच्याने कट करून घेऊ शकता किंवा कुकी कटर नसेल तर घरातल्या सामानातूनच, म्हणजे आपल्या घरात ग्लास असेल, वाटी असेल त्याच्या मदतीने तुम्ही असे कट करून घेऊ शकता. आणि आता याच्या आतलं कट करण्यासाठी मी इथे छोटंसं टोपण घेतलेलं आहे. इसेन्सच्या बाटलीचं टोपण आहे हे. अशा पद्धतीने हे कट करून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल की हे थोडेसे तुम्हाला पातळ वाटत आहे डोनेट, पण मी हे हातावरती घेऊन थोडंसं त्यांना शेप देऊन घेणार आहेत, म्हणजे जाडसर असे डोनेट बनतात आणि तेलात टाकल्यानंतर फुगून डबल होतात. याकरिता इथं पातळ असे बनवलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडेसे जाडसर अजून मोठे हवे असेल तर जाडसर बनवून घेऊ शकता. आता तळताना तेलाचं टेम्परेचर जास्त नको आहे, लो टू मीडियम फ्लेमवरती छान कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही हे फुललेले आहेत छान आणि अशाच पद्धतीने लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे तळून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही मस्त असे आपले हे डोनेट बनवून तयार झालेले आहेत. अगदी छान असे हे फुललेले आहेत. तर डोनेट इथे मी सगळे तळून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्त असं ना कलर आलेला आहे. छान असे आपले डोनेट बनवून तयार झालेले आहेत आणि भरपूर असे डोनेट बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला इथे मी एक तोडून देखील दाखवते. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे हे डोनेट बनलेले आहेत. घरातल्या सामानातून नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. अगदी मस्त मऊ लुसलुशीत डोनेट बनतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला डेकोरेशन देखील करून घेऊ शकता चॉकलेटने. आता माझ्याजवळ मोठं चॉकलेट नव्हतं, डार्क चॉकलेट नव्हतं, कंपाऊंड चॉकलेट, याकरिता मी साधं डेअरी मिल्क चॉकलेट वितळून घेतलेलं आहे आणि त्याला अशा पद्धतीने डेकोरेशन करून घेतलेलं आहे. वरून थोडेसे शुगर बॉल्स होते ते टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला जसं आवडतं तुम्ही त्या पद्धतीनं डेकोरेशन करून घेऊ शकता. अगदी झटपट आहे रेसिपी, घरातल्या सामानातूनच बनणारी आहे. याकरिता तुमच्याजवळ काही पदार्थ नसतील तर त्यासाठी तुम्ही ऑप्शनल कोणते पदार्थ वापरू शकता हे देखील मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.